ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
सर्वसामान्य नागरिकांसाठी आनंदाची बातमी. महागाईने त्रस्त जनतेला मोठा दिलासा. केंद्र सरकारने घेतला सर्वात मोठा निर्णय. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. गेल्या अनेक महिन्यांपासून महागाईने त्रस्त असलेल्या जनतेला अखेर केंद्र सरकारने मोठा दिलासा दिलेला असून वाढत्या महागाईत आता घरगुती गॅस सिलेंडरच्या दरामध्ये मोठी कपात करण्यात आलेली आहे. महिला दिनाचे औचित्य साधून तमाम जनतेला मोठा दिलासा देताना देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घरगुती गॅस सिलेंडरची किंमत 100 रुपयांनी कमी करण्याची घोषणा केलेली आहे. गेल्या 7 महिन्यांपासून 14.2 किलोच्या सिलेंडरचा भाव 902.50 रुपये होता, तो आता 802 रुपये पॉईंट 50 रुपयांवर आला आहे. त्यामुळे महागाईने त्रस्त जनतेला मोठा दिलासा मिळाला आहे. या संदर्भात देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर म्हटले आहे की या निर्णयामुळे देशातील लाखो कुटुंबियावरील आर्थिक भार कमी होणार आहे. हे पाऊल पर्यावरण रक्षणासाठीही उपयुक्त ठरेल आणि त्यामुळे संपूर्ण कुटुंबाचे आरोग्य सुधारेल. या कपातीनंतर दिल्लीत घरगुती गॅस सिलेंडरची किंमत 903 रुपयावरून 803 रुपये, तर मुंबईमध्ये 902.50 पैशांवरून 802 रुपये 50 पैशांवर आलेली आहे. तसेच भोपाळमध्ये 808 रुपये 50 पैशांवरून आलेले आहे, तर जयपूरमध्ये 806.50 पैसे रुपयांना आलेले आहे. तसेच पाटण्यात 901 रुपये झालेले आहे. विशेष म्हणजे या निर्णयामुळे आता ग्राहकांना मोठा दिलासा मिळाला असून घरगुती गॅस सिलेंडरच्या दरामध्ये 100 रुपयांची कपात करण्यात आलेली आहे. त्यामुळे हा महागाईमध्ये नागरिकांसाठी मोठा दिलासा मानला जात आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा. धन्यवाद.